खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. कारण इथे आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की इथे जी काही आपली सायली आहे, सायली आणि अर्जुन हे एकमेकांना भेटण्याकरिता कॅफेमध्ये गेलेले असतात आणि एकमेकांना भेटण्याकरिता कॅफेमध्ये गेल्याच्या नंतर आता सर्व काही गोष्टी ते होत असतात. अर्जुन हा निघालेला असतो आणि तो वाटेतच असतो. तो खूप छान फील करत असतो, तो खूप आनंदी असतो. त्याच्या आनंदाचं कारणसुद्धा अगदीच तसं असतं प्रेक्षकांनो, कारण आता इथे आपल्या सर्वांना माहिती आहे की जी काही आपली इथे सायली आहे तो इथे सायलीला भेटायला जाणार असतो आणि तेव्हा सायली पुढे जाऊन थांबलेली असते, जेणेकरून आता इथे पुढे जाऊन सर्व काही तयारी इथे तिला करता यावी म्हणून इथे ती पुढे जाऊन थांबलेली असते आणि अर्जुनची वाट पाहत असते. आणि अर्जुनसुद्धा आता जायला निघालेला असतो. आता अर्जुन हा वाटेत असतो आणि सायलीबरोबर घालवलेले पूर्ण क्षण तो इथे आठवत असतो. आता पूर्ण क्षण इथे आठवल्याच्या नंतर त्याला खूप छान वाटत असतं. त्याच्या मनामध्ये खूप सारे इथे विचार असतात. त्याला असं वाटत असतं की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि त्यासोबतच आता खरंच मी प्रेमात पडलेलो आहे. आता मिसेस सायली मला तिथे गेल्यावर काय बोलणार आहेत आणि फायनली तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी मी इथे सायलीला प्रपोज करणार आहे. आणि इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, जी काही आपली इथे प्रिया आणि त्याचबरोबर अस्मिता दोघीसुद्धा आता अर्जुनच्या खोलीमध्ये गेलेले असतात. आता अर्जुनच्या खोलीमध्ये का गेलेले असतात तर आता अर्जुनच्या खोलीमध्ये जाऊन त्यांना जे काही ते घटस्फोट त्यांचे कॉन्ट्रॅक्टचे जे काही कागद आहेत किंवा जी काही फाईल आहे कॉन्ट्रॅक्टची ती इथे शोधायची असते. अस्मिता खरं तर तिला बोलत असते, अगं तन्वी तू वेडी झालेली आहेस का, कसलीही फाईल नाही आहे गं, जेव्हा आपण लास्ट टाईम पाहिली होती तेव्हासुद्धा इथे आपल्याला कसलीच फाईल सापडलेली नव्हती. पण आता मात्र इथे अस्मिता एकच गोष्ट बोलत असते, नाही तुला नाही माहिती तन्वी, फाईल आपल्याला आपल्याला नक्कीच मिळणार आहे, तू प्रयत्न तरी कर. आणि असं म्हणूनच आता त्या अर्जुनचं आणि सायलीचं पूर्ण कपाट शोधत असतात. पूर्ण कपाटामध्ये त्यांना ती फाईल शोधायची असते आणि त्याकरिता अर्जुन एवढा ॲडव्होकेट आहे, त्यामुळे त्याच्या कामाचे खूप काही इथे डॉक्युमेंट्स असतात. आणि आता खूप काही डॉक्युमेंट्स असल्याच्या नंतर आता जी काही प्रिया आणि त्याचबरोबर जी काही इथे अस्मिता आहे त्या पूर्ण त्यांची रूम जी आहे ती पूर्ण रूम अस्ताव्यस्त करून सोडतात. त्यांचं त्यांना समजत नसतं की आता हे काय झालेलं आहे म्हणून. आता मात्र प्रियाच्या मनामध्ये एक विचार येऊन जातो, जर मी आज ती फाईल नाही शोधली तर माझं काहीच खरं नाही, मला अर्जुनला कायमचं इथे विसरून जावं लागेल. कारण आता अर्जुन जो आहे तो काही करून आज सायलीला प्रपोज करूनच सोडेल आणि त्याने जर असं केलं तर मग मात्र काहीच खरं नाही आहे. पण त्याला प्रपोज करण्याच्या आधीच इथे मला सर्व गोष्टींचा छडा लावावाच लागेल, असं इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली अस्मिता आहे ती इथे बोलत असते, अगं तन्वी, मला नाही वाटत की आपल्याला इथे ती फाईल सापडेल म्हणून. त्यावर आता अस्मिता चिडून तिच्यावर, प्रिया चिडून तिच्यावर बोलते, अगं अस्मिता, असं काय करतेस, आपल्याला ती फाईल आज शोधावीच लागणार आहे आणि जर ती फाईल आपण शोधली तर खूप काही गोष्टी इथे व्यवस्थित होऊ शकतात, असं इथे तिचं म्हणणं असतं. आता मात्र इकडे जो काही अर्जुन आहे तो इथे जाऊन पोहोचलेला असतो. तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे सुंदर असं एक टायटल सॉन्ग प्ले होत असतं आणि त्यामुळे इथे दोघेसुद्धा एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून गेलेले असतात. आणि तेव्हा आता इकडे जेव्हा सायली अर्जुनला पाहते तेव्हा ती तर अगदी शॉक झालेली असते. अर्जुनसुद्धा जेव्हा इथे सायलीला पाहतो तेव्हा त्यालासुद्धा खूप जास्त इथे आनंद झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की खरंच सायली किती छान दिसत आहे, किती गोड दिसत आहे आणि त्यासोबतच आज मी फायनली इथे सायलीला माझ्या मनात ज्या काही गोष्टी आहेत त्या मी इथे सांगणार आहे, असं म्हणूनच आता दोघेसुद्धा तिथे एकमेकांसोबत थोडासा वेळ घालत असतात. अर्जुन सायलीला म्हणत असतो, बसा ना, असं म्हणूनच आता तिथलं जे काही रोमॅन्टिक वातावरण आहे त्या वातावरणात दोघंसुद्धा खूप सुंदर असे इथे एन्जॉय छान पद्धतीने करत असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र प्रिया पूर्ण कपाट हे सर्व काही इथे ती शोधून काढत असते. पण एवढं सर्व काही कपाट इथे शोधल्याच्या नंतर सुद्धा तिला फायनली जी काही गोष्ट इथे पाहिजे असते ती गोष्ट आत्तापर्यंत तरी इथे मिळालेली नसते. तर आता खाली मात्र इथे जी काही आपली कल्पना आहे ती म्हणत असते, खरंच आज दोघंसुद्धा खूप खुश होते, असं इथे ती बोलत असते. आणि तसं पाहायला गेलं तर इथे दोघांना फारसा वेळसुद्धा कधी मिळत नाही, असं सुद्धा आता इथे जी काही कल्पना आहे ती बोलत असते. बरं झालं थोडा वेळ तरी बाहेर गेलेले आहेत, असं इथे ती बोलत असते.
आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता जो काही अर्जुन आहे, अर्जुन हा मात्र इथे आता सायलीसमोर उभा असतो आणि अर्जुन सायलीसमोर उभा असताना आता इथे सायली फक्त आणि फक्त इथे त्याच्याकडे पाहण्याचंच काम करत असते. ती अर्जुनला असे डोळे भरून पाहत असताना अर्जुनला आता कसं तरी इथे वाटत असतं, पण सायली मात्र इथे आता त्याच्यावरून नजरसुद्धा हटवत नसते. आज शेवटी तिचं असं म्हणणं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता मी इथे जे काही अर्जुन सर आहेत, अर्जुन सरांना इथे माझ्या मनात जी काही गोष्ट आहे ती मी इथे बोलूनच दाखवणार आहे, असं सुद्धा आता इथे जी काही आपली इथे सायली आहे तिचं इथे म्हणणं असतं. तर आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची आणि त्यासोबतच अशी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजेच की जेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी ते होणार असतात तेव्हा मात्र आता इथे आता जे जो काही अर्जुन आहे तो अर्जुन इथे म्हणत असतो, प्लीज तुम्ही खाली का बसत नाही आहात, बसून घ्या ना. आणि तेव्हा आता इकडे दुसऱ्या बाजूला पूर्ण खोलीमध्ये जो काही पसारा आहे तो पसारा पाहिल्याच्या नंतर आता इथे जे काही प्रिया अस्मिता आहे ती इथे प्रियाला बोलत असते, अगं तन्वी, हे सर्व काही तू काय केलेलं आहेस, किती पसारा झालेला आहे, मला नाही वाटत ती फाईल सापडेल म्हणून. तेव्हा आता इथे जी काही आपली इथे प्रिया आहे ती मात्र इथे आता खूपच जास्त वैतागलेली असते. तिला तिला असं वाटत असतं की कधी एकदाची ती इथे मला फाईल सापडती. आणि तेव्हा तिचं आता लक्ष जे आहे ते इथे लॉकरकडे जातं आणि लॉकरकडे इथे आता तिचं लक्ष गेल्याच्या नंतर तिला असं वाटत असतं की आता ती फाईल जी आहे ती नक्कीच इथे आता त्या लॉकरमध्ये असू शकते.
आणि तेव्हा आता इथे ती लॉकर उघडण्याचा प्रयत्न करते. आता जेव्हा ती इथे लॉकर उघडते तेव्हा तिला त्यामध्ये ती फाईल इथे सापडत असते. आणि आता प्रेक्षकांनो, इथे ती तिला फाईल सापडल्याच्या नंतर ती लगेचच खाली जाते आणि खाली जाऊन कल्पनाला सांगते. कल्पना लगेचच इथे अर्जुनला कॉल करून घरी बोलावून घेत असते आणि दोघंसुद्धा आत्ताच्या आत्ता इथे लगेच माझ्यासमोर हजर व्हा असं म्हणून ती त्याला बोलावून घेते. आता अर्जुन लगेचच इथे घरी यायला सायलीला घेऊन निघतो. घरी आल्याच्या नंतर इथे कल्पना खूप जास्त चिडलेली असते. घरातील प्रत्येकजण इथे चिडलेला असतो आणि अर्जुन आणि सायलीला विचारत असतात, तुम्हा दोघांचं एकमेकावर खरंच प्रेम आहे का? त्यावर आता सायली बोलायला जाते तर आता कल्पना तिला म्हणत असते, तू तर बाहेरची आहेस, तू माझ्याशी बोलूच नकोस, तुझा आणि माझा काही संबंध नाही आहे असं बोलल्याच्या नंतर सायलीला मात्र खूप जास्त त्रास इथे होत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहण्यास.